शीर्ष अधिकारी
सर, एकंदरीत काय सांगाल आज आपल्या
IS officer डॉक्टर माधव कुसेकर सर, नमस्कार, आपलं स्वागत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपल्या या कार्यालय शेजारील जो सज्ज आहे तिथे उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी ST कर्मचारी आणि सर्वसामान्य जनता, विद्यार्थी यांना आपल्याकडून मार्गदर्शनपर काही उद्बोधन.
आज ST महामंडळामध्ये डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अर्ध पुतळ्याचं आपण अनावरण केलेलं आहे. ही मागणी आमच्या कास्ट्राईब संघटनेची खूप वर्षापासूनची पेंडिंग होती. त्यानुसार हा पुतळा आपण बनवून त्याच्या सर्व मान्यता घेऊन त्या स्थापन केलेला आहे. याच्यामधून आपल्याला एक संदेश द्यायचा आहे की जो समाजामध्ये भेदभाव असतो, कुठे अन्याय असतो, हा दूर होण्यासाठी बाबासाहेबांनी जे काम केलेलं आहे त्याचा संदेश लोकांपर्यंत जावा. त्यांनी जे भारतीय घटना लिहून आपल्याला एक कायदेशीर मार्ग, कुठलाही अन्याय असेल किंवा कोणतीही शासन चालवण्याची पद्धतसुद्धा असेल, त्याच्यासाठी जो आदर्श निर्माण केलेला आहे तर त्याची एक आपल्याला स्मृती राहावी. सगळं आपण दैनंदिन काम करत असताना त्यांनी जे मूल्य जोपासलेली आहे, त्यांनी जे आयुष्यभर कष्ट केलं आणि इतकी महत्त्वाचं घटना तर लिहिलीच, करून त्यांनी जे शिक्षण घेतलं ज्या ॲडव्हर्स कंडिशनमध्ये, त्याचा संदेश आपल्या विद्यार्थ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना आपल्या दैनंदिन कामामध्ये की महिलांच्याबद्दल त्यांनी जे काम केले आहे, कामगारांच्याबद्दल केलेलं आहे. महामंडळामध्ये मोठ्या प्रमाणावर मेजॉरिटी कामगार असतात. जवळजवळ आमच्या 80,000 याच्यापैकी 60,000 ड्रायव्हर, कंडक्टर असे कर्मचारी आहेत. तर त्याच्यासाठी हा त्यांचे जे अधिकार आहेत, त्यांचे जे ड्युटीज आहेत, त्याच्यासाठी बाबासाहेबांचा आदर्श त्यांनी जे